मित्रांनो, अमरावती महानगरपालिकेकडून मालमत्ता कर वसुलीसाठी मोहीम राबवली जात आहे. त्यासाठी कठोर पावले उचलत मालमत्ता जप्तीची कार्यवाही सुद्धा केली जात आहे. मित्रांनो, महानगरपालिकेच्या पाचही झोननिहाय मालमत्ता कर वसुली पथक दुसऱ्या दिवशीही मालमत्ता धारकांच्या घरी धडकले. 1 कोटीपेक्षा अधिक कर वसुली झाली. विशेष म्हणजे सहाय्यक आयुक्त ऑन the spot पोहोचल्याने कर वसुलीला हातभार लागला. प्रत्येक प्रभागात मोठ्या प्रमाणात कार्यवाही करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. मित्रांनो, थकीत मालमत्ता कर वसूल करण्यात येत असून अनेक वर्षापासून पाठपुरवठा व नोटीस देऊन सुद्धा थकबाकीदार हे थकीत भरत नसल्याने झोन क्रमांक 1 ते 5चे सहाय्यक आयुक्त यांनी वॉरंट बजावले. त्यानंतर मालमत्ता जप्तीचे आदेश दिले. नागरिकांना मालमत्ता कर भरण्यासाठी महानगरपालिकेकडून विविध उपक्रम राबवले जात होते. यात जनजागृती, जप्ती मोहीम, नोटीस अशा विविध उपाययोजनांबरोबरच पोस्टाद्वारे तसेच ज्या मालमत्ता करधारकांचे रजिस्ट्रेशन असलेल्या करदात्यांना ईमेल, मोबाईलवरती संदेश पाठवून देयक पाठवण्यात आले आहेत. आता थेट वसुलीसाठी मालमत्ता जप्तीच्या नोटिसा देण्यासाठी प्रभागांमध्ये वसुली पथके तयार करण्यात आली आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.